हे विचारतोयस का तू?
हा, ते चार याचं आहे बघ ते.
ते पाणी आहे, थांब जरा, आधी हे नंतर करूया, पहिले साबुदाणा वडा करून घेते.
चालेल.
At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life as
so आता हे आम्ही रिप्लेस करणार आहोत आणि नवीन मशीन आम्ही घेतलेलं आहे. तर आता हे मशीन आमचं जाणार आहे.
घरातील जुन्या वस्तूंशी आपली एक वेगळीच अटॅचमेंट असते. आणि त्याच जागी नवीन वस्तू आली की त्याचा आनंदसुद्धा असतो.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो नवीन मशीन आलेलं आहे. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आमचं जुनं मशीन बिघडलं होतं आणि ॲक्च्युली त्या दादांनी आम्हाला सांगितलं की ती रिपेअर होईल पण गॅरंटी नाही आणि त्याची कॉस्टसुद्धा जरा जास्त होती. मग आम्ही सगळ्यांनी प्रिफर केलं की नवीनच मशीन घेऊया, कारण तसं आता त्या मशीनला 6 ते 7 वर्ष झाली होती आणि माझ्यासाठी ते स्पेशल होतं, कारण आमचं लग्न झाल्यानंतर पहिल्याच दिवाळीच्या दरम्यान वगैरे आम्ही ते मशीन घेतलं होतं. त्याच्यामुळे त्या दिवसापासून कालच्या दिवसापर्यंत ते मशीन माझ्याबरोबर होतं आणि खूप सवय झाली होती, कारण डेलीचे आपले कपडे धुणं, माझा आणि तो वापर करणं, त्याची सवय झाली होती. सो थोडंसं मिक्स्ड इमोशन्स आहेत आणि कुठल्याही गोष्टींशी आपली ती इमोशन्स असतात. बट ठीक आहे, हे मशीन आलेलं आहे. आता ह्याची सुद्धा मला सवय होईलच. सो आज मी कपडे ह्यात धुणार आहे आणि अगेन तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे, त्याचे फीचर्स काय आहेत तुम्हाला सुद्धा सांगणार आहे. आणि त्याच्याच बरोबर आज मी साबुदाणा वडा करणार आहे जेवायला, सो तो सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
मशीनचं अनबॉक्सिंग आल्या आल्याच झालं होतं, पण तरी त्याच्यावरती जे प्लॅस्टिक होतं ते आधी मी काढून घेतलं, कारण मला पूजा करायची होती, हळद कुंकू व्हायचं होतं.
तर मशीनची आता पहिले पटकन पूजा करून घेऊया.
सगळ्यात आधी मी हळद आणि कुंकू वाहून घेतलं, नंतर थोड्याशा अक्षतासुद्धा वाहिल्या आणि नंतर छान असं एक जांभळ्या रंगाचं फूल ठेवलं.
तर कुठलीही नवीन गोष्ट आणल्यानंतर आपण तिची थोडीशी पूजा करतो. सो मी सुद्धा करून घेतलेली आहे. हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहिलेलं आहे आणि आता ते मशीन वापरायचं आहे, तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. पण त्याच्या आधी मी आता साबुदाणा वडा करून घेतेय. So stay tune. चला साबुदाणा वडा करायला घेतेय. साबुदाणा काल रात्रीच मी भिजत घातला होता, त्याच्यामुळे हा साबुदाणा घेतलाय. बटाटे सुद्धा मी सकाळीच कुकरला लावून घेतले होते, आता फक्त ते सोलून घ्यायचे. लाल तिखट, मीठ, दाण्याचं कूट आणि कोथिंबीर. आता पटकन मी बटाटे आधी सोलून घेतेय आणि मग आपल्याला वड्यांचं पीठ भिजवायचं आहे.
अंकिताने सांगितलेलं साहित्य: बटाटे, साबुदाणा, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ आणि दाण्याचं कूट.
तर जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की मी बटाटे सकाळीच शिजवून घेतले होते. साधारण एक 7 ते 8 बटाटे मी शिजवले होते. सगळ्यात आधी ते सोलून घेतले. बटाटे सोलून झाल्यानंतर मी एका परातीमध्ये सगळा साबुदाणा काढून घेतला. नंतर जे बटाटे आपण सोलून ठेवले होते ते सगळे त्यात कुस्करून घेतले. शक्यतो मी बटाट्याचं प्रमाण जास्त घेते, म्हणजे पीठ छान एकजीव मिक्स करता येतं. नंतर त्यात चवीनुसार तिखट घातलं, भरपूर शेंगदाण्याचं कूट घातलं आणि चवीनुसार मीठ घातलं. नंतर त्यात कोथिंबीर घालायची होती, म्हणून आधी कोथिंबीर छान बारीक चिरून घेतली आणि ती कोथिंबीरसुद्धा त्या पिठामध्ये मिक्स केली. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर मी सगळं पीठ छान मळायला घेतलं. तिखट, मीठ, दाण्याचं कूट आणि साबुदाणा हे छान सगळं एकत्र करून घेतलं. बटाट्याचं प्रमाण जास्त घेतल्यामुळे पीठ छान असं घट्टसर होतं.
सो अंकिताचे हात भरलेले आहेत आणि तिला आत्ता ॲडिशनल मीठ आणि दाण्याच्या कुटाची गरज आहे. सो मी तिला मदत करतोय. हे ॲडिशनल दाण्याचं कूट.
अजून टाक थोडंसं.
अजून.
आणि नंतर सगळं पिठामध्ये छान मिक्स झाल्यानंतर साबुदाण्याचा मी मस्त एक मोठा गोळा बनवून घेतला आणि एक एक त्याचे कच्चे वडे करायला सुरुवात केली. हाताला थोडंसं पाणी लावून छोटे छोटे साबुदाण्याचे गोळे घेऊन ते मी थापून घेतले. साधारण आम्हाला किती वडे लागतील त्या अनुषंगाने सगळ्यात आधी मी वडे थापून घेतले.
सो वडे थापून झालेले आहेत. आता तेल गरम करायला ठेवते आणि मग पटापट वडे तळून घेणार आहे.
कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम होईपर्यंत वड्यांबरोबर जी मी चटणी करते त्याची तयारी केली. एका बाउलमध्ये 3 ते 4 चमचे दाण्याचं कूट घेतलं, त्यावर 3 ते 4 चमचे दही ॲड केलं. दही ॲड करून झाल्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलं, लाल तिखट ॲड केलं आणि नंतर पाणी घालून ती चटणी छान एकजीव करून घेतली.
वड्यांचं तेल छान झिरपावं म्हणून एका डिशमध्ये टिश्यू पेपर पसरवून घेतले. तेल मस्त तापलं होतं, पटापट एक एक करून सगळे वडे तळायला घेतले. तेल जितकं जास्त गरम झालेलं असेल तितके वडे पटापट तळले जातात आणि छान कुरकुरीत होतात. आणि मस्त असे गरमागरम साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. आणि मस्त अशा ब्लॅक डिशमध्ये चटणीबरोबर गरमागरम वडे सर्व केले आणि आम्ही दुपारी जेवून घेतलं.
तर साबुदाणा वडा झालेला आहे, आमचं जेवण सुद्धा झालेलं आहे आणि आता मशीनचं ओपनिंग करायचं आहे, पण त्याच्या आधी त्याचे फीचर्स तुम्हाला सुद्धा दाखवून घेते. आणि आम्ही हे जे मशीन आहे ते हायर कंपनीचं घेतलेलं आहे.
तर हे मशीन 7.5 kgचं आहे. त्याच्या बाजूला एक पॅनल आहे ज्याच्यावर पॉवर बटन आहे, त्याच्या खालीच स्टार्ट आणि पॉजचं बटन आहे. बाजूला तुम्ही हे ऑप्शन बघू शकताय, normal, deep clean, delicate quick हे प्रोग्रॅम्स आहेत. आपल्याला कशा पद्धतीने कपडे धुवायचे आहेत त्या अनुषंगाने हे प्रोग्रॅम चूज करायचे आहेत. बाजूला वॉश, रिन्स, स्पिन, टब ड्रायचे सुद्धा ऑप्शन आहेत. कधीतरी फक्त आपल्याला स्पिन करायचं असेल किंवा कधीतरी मशीनचा टब क्लीन करायचा आहे तर आपण हे ऑप्शन वापरू शकतो. त्याच्याच बाजूला आपण कोणता प्रोग्राम सिलेक्ट केलेला आहे त्याचा टाईम इंडिकेट होत असतो आणि लगेचच त्याच्या बाजूला वॉटर लेवलचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. आपण कोणता प्रोग्राम वापरतोय आणि आपण किती कपडे धुवायला टाकलेत या अनुषंगाने वॉटर लेवल ऑटोमॅटिक सेट होत असते. त्याच्या बाजूलाच त्यांनी चाइल्ड लॉकसुद्धा दिलेला आहे. मुलं पटकन मशीन उघडतात किंवा डोकावून बघतात त्यासाठी चाइल्ड लॉकसुद्धा दिलेला आहे. मशीन ओपन केल्यानंतर डिटर्जंटसाठी एक वेगळा ड्रॉवर त्यांनी इथे दिलेला आहे. त्याचप्रमाणे 10 इयर्सची वॉरंटीसुद्धा इथे त्यांनी दिलेली आहे. आणि हे जे डोअर आहे मशीनचं ते हायड्रोलिक आहे, ऑटोमॅटिक ते बंद होतं.
आतमध्ये तुम्ही बघू शकता हा टब आहे आणि हे जे मी तुम्हाला दाखवते त्यातून जेव्हा मशीन आपलं चालू असतं तेव्हा कंटिन्युअस त्यातनं पाणी बाहेर येत असतं. तर चला तुमच्याबरोबर आता मी या मशीनचं ओपनिंग करते. सगळ्यात आधी कपडे मी या मशीनमध्ये टाकून घेते. मलासुद्धा हे मशीन आज नवीनच आहे. काय प्रोग्रॅम आहे, किती मिनटाचा प्रोग्रॅम आहे, वॉश कसं होणार आहे, रिन्स कसं होणार आहे हे मी सुद्धा तुमच्याबरोबर आज बघणार आहे. सगळ्यात आधी इथे मी डिटर्जंटच्या जागेवर डिटर्जंट लिक्विड टाकून घेते. लिक्विड टाकून घेतल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता डोअर ऑटोमॅटिक बंद झालेला आहे आणि आता मी इथे प्रोग्राम सेट करत आहे. पॉवर बटन सिलेक्ट करून मी क्विक हा प्रोग्राम सिलेक्ट केलेला आहे, ज्यात तुम्ही बघू शकता 10 मिनटं आणि 20 लिटर वॉटर लेवल त्याने ऑटोमॅटिक सेट केलेली आहे. आणि इथे आता आपलं पाणी सुरू झालेलं आहे. हा पहिला वॉश प्रोग्राम सुरू झालेला आहे आणि बघू शकता मस्त साबणाचा फेस इथे झालेला आहे आणि मशीन नवीन आहे त्याच्यामुळे कपडेसुद्धा खूप छान धुतले जात आहेत. मला फार आवडलं आहे मशीन. आणि आता हे वॉश झाल्यानंतरचं स्पिन इथे होतं आहे. मस्तच खूप छान पद्धतीने कपडे स्पिन झालेले आहेत आणि पुन्हा एकदा पाणी सुरू झालेलं आहे. मला वाटतं वॉश नंतरचा रिन्स प्रोग्राम आता आपला इथे सुरू झालेला आहे. पाण्याचा फ्लो तुम्ही बघू शकता. रिन्समध्ये साबण न वापरता पाण्यामध्ये स्वच्छ कपडे धुतले जात आहेत. आणि आता आपलं इथे पाणी ड्रेन होतंय आणि मला वाटतं रिन्स नंतरचं आता हे आपलं फायनल स्पिन होतंय. कपड्यांमधलं पूर्ण पाणी इथे आता निघून जातंय. कपडे पूर्णपणे इथे ड्राय होणार आहेत.
सो चला, कपडे झालेले आहेत, आता मी पटकन वाळत घालून घेते.
आणि अशा प्रकारे नवीन मशीन वापरायला माझी सुरुवात झालेली आहे. थोडा वेळ का होईना माझ्या त्या जुन्या मशीनची मला कुठे ना कुठेतरी थोडी आठवण येत होती, पण जुन्या गोष्टी जाताना दुःख होतं, पण त्याचंच नवीन गोष्टी आल्यानंतर तेवढाच आनंद असतो. आणि असेच काही बदल आपण आपल्या आयुष्यात करत असतो. काही बदल आपल्याला करायचे असतात आणि काही बदल आपल्याला करावे लागतात.